नमस्कार मैत्रिणींनो, मी आज बनवणार आहे वाटाण्याच्या वड्या. तर चला बघूया. बघा, इथं मी स्वच्छ ताजा वाटाणा घेतला एक वाटी भरून, तो आता मी उकडायला टाकते. इथं बघा बघा इथं मी कढईमध्ये ना पाणी तापायला ठेवलं आणि हे एक वाटी वाटाणा आहे, हे आपण याच्यामध्ये उकडून घेणार आहे. बघा मैत्रिणींनो, मी 2-4 मिरच्या घेतल्या आणि हे धन्या जिऱ्याचा जाडसर कूट करेले आधीच मी, आणि ही बडीशोप आहे आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या, हे आपण सगळं खलबत्त्यामध्ये आता कुटून घेणार आहे. बघू शकतात आपले वाटाणे उकडले, आता आपण काढून घेतोय. बघा अशा प्रकारचे आपण शिजून घेतले, जास्त एकदम शिजून पण नाही द्यायची. बघा आपण या मॅचनं असं पूर्ण असे बारीक करून घेणार आहे. बघा अशा प्रकारचा आपण जाडसर हे करून घेतले, त्याच्यामध्ये मगाचा खलबत्त्यामध्ये कुटलेला जाडसर घालतोय, अर्धा चमचा हळद घालतोय, थोडंसं लाल तिखट घालतोय, 2 चमचे आपण बेसन पीठ घालतोय आणि 1 चमचा आपण तांदळाचं पीठ घालतोय आणि चवीपुरतं मीठ घालतोय. बघा याच्यामध्ये असं पूर्ण आपण मॅच करून घेणार आहे. बघा थोडंसं पाण्याची गरज वाटली तर थोडं टाकू शकता तुम्ही, 1-2 थेंब असे. बघा अशा प्रकारचे छोटे छोटे गोळे करून आपण अशा वड्या बनवणार आहे त्याच्या. तुम्हाला पाहिजे असेल छोट्या मोठ्या तुम्ही बनवू शकतात, एकदम पातळ अशा बनवायच्या. बघा अशा प्रकारच्या आता आपण सगळ्या पण वड्या बनवून घेतल्यात. तुम्ही याला कटलेस पण बोलू शकतात. बघा आपल्या वड्या बनवून तयार झाल्या, आता आपण तळायला घेऊया. बघा इथे तेल तापलंय आपलं, जास्त एकदम कडक पण नाही तापून द्यायचं. बघा आता आपण पलटी मारतोय, लगेच नाही पलटी मारायची, अशी 1 मिनिट तसे ठेवायचे. बघा आपण स्लो गॅसवर तळायचे, मधून पण शिजले पाहिजे. बघा इथं आपले 2-3 मिनिटं झालेत, एकदम असे सोनेरी कलर आलाय. आता आपण काढून घेऊया. बघा अशा प्रकारचे झालेत, आता आपण काढून घेतोय.
बघा, हे आपण 4 ते 5 मिनटं पूर्ण बारीक गॅसवर तळून दिले. आता दुसरे पण आपण असे तळून घेणार आहे. बघू शकतात, आपल्या अशा प्रकारच्या वड्या तयार झाल्यात. एकदम अशा कुरकुरीत अशा झाल्या त्या बा, मधून पण शिजल्या गेल्यात पूर्ण. बघू शकतात तुम्ही. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.